भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या mahaparinirvan दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांनी आज दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता रेल्वे स्थानक येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आंबेडकरी अनुयायी रेल्वे स्थानकाजवळील पुतळ्याजवळ रात्रीपासून अभिवादन करण्यासाठी येत होते. आज सकाळी नऊ वाजता देखील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हजारो आंबेडकर अनुयायी यांनी विविध राजकीय पक्षाच्या पदे पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगराध्यक्ष अनिल अडकमोल, मुकुंद सपकाळे, माजी महापौर सीमा भुडे, राष्ट्रवादीचे महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी, किरण राजपूत, राजू मोरे, हरिश्चंद्र सोनवणे, रवी सपकाळे, माजी महापौर भारती सोनवणे, प्रताप बनसोडे, मिलिंद सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा mahaparinirvan दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन केलं आहे.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा mahaparinirvan दिन पुऱ्या जगामध्ये हा एक <clears throat> mahaparinirvan म्हणून साजरा होत आहे की आपण पाहत असणार की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संबंधित देशाला संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून एक चांगलं संविधान दिलं आणि त्याचं कृतज्ञतासाठी आज पुरं जगामध्ये भारतात बाबासाहेबांना अभिवादन करणारी सर्व समाज एकवटला आहे. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन केले, त्यांच्या कृतज्ञता व्यक्त केली आहे. माझ्या समेत आमचे मिलिंद भाई सोनवणे, योग जिल्हाध्यक्ष प्रताप भाऊ बनसोडे, अमोलजी जावळे, सर्व समाज बांधव रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही सकाळी बाबासाहेबांना अभिवादन केलं आणि आम्ही आम्ही मीडियाच्या माध्यमातून विनंती करू की बाबासाहेबांचे आचार विचार हे सर्व समाजापर्यंत कसे जावं यासाठी रिपब्लिकन पार्टी ही सदैव काम करत राहील. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांच्या mahaparinirvan दिनाच्या निमित्तानं आज Jalgaon रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आंबेडकरी जनसमुदाय जमलेला आहे. जेव्हा सर्वसामान्य माणसाचं निधन होतं तेव्हा त्याला निर्वाण हा शब्द वापरला जातो. सर्वसामान्य माणसापेक्षा थोड्या उंचीचा माणसाचं ज्यावेळेस निधन होतं त्यावेळेस त्या माणसाच्या मृत्यूला परिनिर्वाण असा शब्द वापरला जातो. पण या दोघांपेक्षाही अतिशय आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जागतिक कीर्तीचा विचारवंत, तत्ववेत्ता यांचं जेव्हा निधन होतं त्या निधनाला mahaparinirvan दिवस असं म्हणतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तत्ववेत्ते होते, विचारवंत होते, भारतीय संविधानाचे प्रणेते होते आणि लोकशाहीचे महत्तम पुरस्कर्ते होते. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूला mahaparinirvan हा शब्द वापरण्यात आलेला आहे. या mahaparinirvan दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला जो भारत आहे, जो डेमोक्रेटिक भारत आहे, जो धर्मनिरपेक्ष भारत आहे, जो समाजवादी भारत आहे, अशा प्रकारचा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न तमाम भारतीय जनतेने करावा, एवढीच बाबासाहेब आंबेडकरांच्या या mahaparinirvan दिनाच्या निमित्तानं आदरांजली वाहतो.
हा भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज mahaparinirvan दिनानिमित्तानं जो बाबासाहेबांनी जो जनतेला संविधानामार्फत जो संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचं खऱ्या अर्थानं आज देश वाटचाल करत आहे. अशा महामानवाला मी अभिवादन करतो आणि तरुण युवकांनी बाबासाहेबांचा जो संदेश आहे तो प्रेरित करून सर्वांनी अंमलात आणून त्याप्रमाणे आपलं पुढचे कार्य करावं अशी या महामानव दिनानिमित्त अभिवादन करतो.